मध्ये आम्ही पहिल्यांदा लोकनेते स्वर्गीय बाळासाहेब देसाई साहेबांचं <clears throat> राज्य सरकारच्या मार्फत maharashtra दौलत नावाचं एक जन्मशताब्दी स्मारक या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि त्या स्मारक परिसरामध्ये, संकुलामध्ये आम्ही एक अद्ययावत अभ्यासिका स्टडी सेंटर त्या ठिकाणी गेली 5 वर्ष झाली आपण चालवलेलं आहे. तिथं आधुनिक सगळी पुस्तकं, जी स्पर्धा MPSC परीक्षांसाठी लागतात किंवा ज्या ज्या शासकीय वेगवेगळ्या विभागांच्या परीक्षा असतात जागा जागा निवडीच्या, त्याची पुस्तकांचे 3-3 4-4 सेट एका वेळी उपलब्ध आहेत. फ्री वायफाय उपलब्ध आहे, इंटरनेट उपलब्ध आहे, तिथं त्या ठिकाणी लॅपटॉप उपलब्ध आहे आणि हे सगळं मोफत आहे. आपण राज्य सरकारमार्फत ह्या यंत्रणा, ही सगळे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केले, पण पाटण तालुक्यातल्या मुलांना त्या ठिकाणी मोफत येऊन ह्या सगळ्या सुविधांचा लाभ घेता येतो. आता एकच महिना झाला, आपण 40 विद्यार्थी आणि 40 विद्यार्थिनींची वसतिगृह बांधून पूर्ण केलेली आहेत. म्हणजे त्या स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये अभ्यासिकेमध्ये आमच्या पाटण मतदारसंघातलं जर समजा 30-40 किलोमीटर लांबने येणारा मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांची राहण्याची व्यवस्था आपण तिथं केलेली आहे. याचा परिणाम काय झाला की ज्या मुलांना गरीब कुटुंबातल्या सातारला, कराडला, पुण्याला प्रायव्हेट कोचिंग क्लासेसमध्ये जाऊ शकत नाहीत आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं, तेच त्यांना सगळं इन्फ्रास्ट्रक्चर मोफत मिळालेलं आहे. आणि मी आपल्याला सांगेन की एकूण ह्या 3-4 वर्षामध्ये जवळपास 44 मुलं आमच्या केंद्रातली ही वेगवेगळ्या अधिकारी पदावरती हजर झाली, त्यांची निवड झाली आणि त्या 44 मधली 42 मुलं ही जो भूकंपग्रस्ताचे दाखले देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता ते भूकंपग्रस्ताचे दाखले त्यांना मिळाल्यामुळे त्या कोट्यामधून सिलेक्ट झाले. त्यामुळे एका बाजूला भूकंपग्रस्ताचा असणारा कोटा, राखीव जागा आणि दुसऱ्या बाजूला ह्या स्पर्धा परीक्षेसाठी जी काय साधन सामुग्री लागते, जी काय साहित्य लागतं अभ्यासाचं, पुस्तकं, इंटरनेट, बाकी सगळ्या रेफरन्सेस, ते सगळं उपलब्ध आहे. मी तर आपल्या माध्यमाने विनंती करेन की तुम्ही सहज केव्हा तरी एकदा जाऊन त्या स्पर्धा परीक्षा केंद्राचं काम कसं आहे हे आपण एकदा प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी पाहिलं तर बरं होईल. पण हे अधिक आधुनिक करण्याचा माझा प्रयत्न आहे. आता आपण हा पूर्ण करून 5 वर्ष झाली, आता नवनवीन टेक्नॉलॉजी आली, नवनवीन सगळी पुस्तकं पण दरवेळी नवीन नवीन येतात, ते सुद्धा ह्याच्यामध्ये ॲड करण्याचा माझा प्रयत्न आहे. येणाऱ्या 8 दिवसामध्ये गणपती उत्सव झाला की त्याच्यासाठी मी एक बैठक या ठिकाणी बोलवतोय आणि त्या बैठकीमध्ये याच्यामध्ये अधिक अत्याधुनिकपणा कसा आणता येईल त्याचाही माझा प्रयत्न आहे.